महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे दोन हजार तेवीस जाहिरात अठ्ठेचाळीस एकोणपन्नास या ज्या जाहिराती होत्या त्या सहाय्यक प्राध्यापक विद्युत अभियांत्रिकी महाराष्ट्र अभियांत्रिकी शिक्षक सेवा गट अ, सहयोगी प्राध्यापक तसेच सहयोगी प्राध्यापक यांत्रिकी म्हणजे यंत्र अभियांत्रिकी ह्या ज्या परीक्षा होत्या त्यांची आज एक्झाम जी आहे त्याची डेट डिक्लेअर झालेली आहे. आणि पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस याची स्क्रीनिंग टेस्ट जी आहे ती होणार आहे. विद्युत अभियांत्रिकीची असेल सकाळी जी सामायिक चाळणी परीक्षा असेल ती नऊ ते दहामध्ये असेल आणि यंत्र अभियांत्रिकीची जी असेल ती साडे अकरा ते साडेबाराला असणार आहे. बराच उशीर झाला परीक्षेची डेट डिक्लेअर करायला, परंतु आता परीक्षेची डेट आलेली आहे. साधारणपणे एक महिना आपल्या हातामध्ये आहे आणि एक महिन्यामध्ये आपल्याला ह्या पदासाठी जे काही प्रिपरेशन करायचं आहे ते करून परीक्षेला ॲपियर व्हायचं आणि आपल्याला सक्सेस हे मिळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपल्याला क्वालिटी मॉक टेस्ट ज्या आहेत त्या सॉल्व करणं गरजेचं आहे, कारण की आपण जॉबमध्ये असल्यानंतर बऱ्याच अंशी आपण या परीक्षा पॅटर्नपासून दूर गेलेलो असतो आणि आपल्या परीक्षेमध्ये चुका होण्याची शक्यताही असतेच. त्या चुका आपण आधीच टाळण्यासाठी जर मॉक टेस्ट सॉल्व केल्या तर आपल्या संभाव्य ज्या चुका होतात परीक्षेला त्या टाळता येतील. पण क्वालिटी मॉक टेस्टसाठी आपण एक्झाम बाबू डॉट इनला व्हिजिट करा. आपल्याला इथे यंत्र अभियांत्रिकी तसेच विद्युत अभियांत्रिकीच्या मॉक टेस्ट उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. यंत्र अभियांत्रिकीच्या उपलब्ध आहेत, विद्युत अभियांत्रिकीच्या दोन दिवसामध्ये उपलब्ध होत आहेत. एक्झाम बाबू डॉट इनला तुम्ही व्हिजिट करा आणि इथे.